कोल्हापूर-वैभववाडी रेल्वे मार्गासाठी 3838 कोटी रुपयांची आर्थिक तरतूद झाली आहे. Kolhapur कोकण रेल्वेसाठी आपण केलेल्या प्रयत्नाला यश आलंय. आता प्रत्यक्षात Kolhapur कोकण रेल्वेला जोडलं जाईल अशी प्रतिक्रिया खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केली. कोकण रेल्वे बोर्डानं या मार्गाला मान्यता दिल्याबद्दल आणि आर्थिक तरतूद केल्याबद्दल खासदार महाडिक यांनी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांचं अभिनंदन केलंय. दरम्यान यानिमित्त Kolhapur रेल्वे स्थानक इथं प्रवासी संघटनेच्या वतीनं खासदार धनंजय महाडिक यांचा सत्कार करण्यात आला. तसंच साखर पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला.
Kolhapur कोकणला रेल्वेनं जोडलं जावं अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होती. त्यासाठी स्थानिक स्तरावरून वेळोवेळी पाठपुरावा झाला, पण कोल्हापूरकरांच्या मागणीला यश मिळत नव्हतं. खासदार धनंजय महाडिक यांनी कोकण रेल्वेचा प्रश्न लोकसभेत अगदी अभ्यासपूर्ण मांडला. Kolhapur हा साखरपट्टा असून पश्चिम महाराष्ट्रातील कोकणला जोडणारा महत्त्वाचा जिल्हा आहे. कोकणातील विजयदुर्ग, जयगड बंदरातून विविध देशांमध्ये जलवाहतूक मोठ्या प्रमाणात होते. मात्र Kolhapur आणि पश्चिम महाराष्ट्रातील मालवाहतूक रस्त्यामार्गे बंदरापर्यंत करावी लागते. या वाहतुकीवर मोठ्या प्रमाणात खर्च होतो, त्याशिवाय इंधन मोठ्या प्रमाणात लागतं. कोल्हापूर वैभववाडी रेल्वे झाल्यास मालवाहतूक आणि प्रवासी वाहतुकीसाठी सोयीचं होणार आहे. त्याशिवाय इंधन बचतही होणार आहे. साखर आणि मळी बंदरापर्यंत पोहोचवण्याचा खर्च वाचणार आहे. या बाबी खासदार धनंजय महाडिक यांनी लोकसभेत मुद्देसूदपणे मांडल्या. त्याशिवाय रेल्वे मंत्री, रेल्वे अधिकारी आणि रेल्वे बोर्डाशी उच्चस्तरीय बैठका घेऊन पाठपुरावा केला होता. तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी अत्यंत सकारात्मक प्रतिसाद दिला. तसंच या प्रकल्पासाठी विशेष लक्ष दिल्याचं खासदार महाडिक यांनी सांगितलं. या पाठपुराव्याला यश येऊन कोल्हापूर वैभववाडी म्हणजेच कोकण रेल्वेचं सर्वेक्षण झालंय. आता या रेल्वे मार्गाला कोकण रेल्वे बोर्डानं मान्यता दिली आहे. Kolhapur ते वैभववाडी दरम्यानच्या 107.65 किलोमीटरच्या रेल्वे मार्गासाठी 3838 कोटी रुपये मंजूर झालेत. या वर्षासाठी 20 कोटी रुपयांची तरतूद सुद्धा करण्यात आली आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी 55 महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. कराड, चिपळूण आणि कोल्हापूर वैभववाडी अशा दोन रेल्वे मार्गांचं यापूर्वी सर्वेक्षण झालंय. मात्र खासदार धनंजय महाडिक यांनी सातत्यानं पाठपुरावा केल्यानं रेल्वे बोर्डानं पहिल्यांदा कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्गाला मान्यता दिली आहे. सन 2014च्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्ग म्हणजेच कोकण रेल्वेचा प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन खासदार धनंजय महाडिक यांनी दिलं होतं. कोल्हापूरच्या जनतेनं आपल्याला खासदार म्हणून निवडून दिलं, त्याची जाणीव ठेवून जनतेला दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी आपण सर्व शक्तीनिशी प्रयत्न केले. रेल्वे मंत्रीने पंतप्रधानांकडेही पाठपुरावा केला. दरम्यान आज Kolhapur रेल्वे स्थानक इथं प्रवासी संघटनेच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. साखरपेढे वाटण्यात आले. कोल्हापूर वैभववाडी प्रलंबित रेल्वे मार्ग मार्गी लावल्याबद्दल खासदार धनंजय महाडिक यांचा प्रवासी संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य समीर शेठ, स्टेशन प्रबंधक फर्नांडिस, रेल्वे पॅसेंजर बोर्डचे शिवनाथ बियाणी, प्रवासी संघटनेचे किशोर भोरावत, संदीप शिंदे, दत्ताजी मोहिते, जयराम घाटगे यांच्यासह मान्यवर आणि प्रवासी उपस्थित होते.
Kolhapur वैभववाडी रेल्वेसाठी आर्थिक तरतूद केल्यामुळं आणि रेल्वे बोर्डानं या मार्गाला मान्यता दिल्यामुळं आपल्या प्रयत्नाला यश आलंय अशी प्रतिक्रिया खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केली. आता Kolhapur रेल्वेनं कोकणला जोडलं जाईल. हा रेल्वे मार्ग पूर्ण होईपर्यंत आणि कोल्हापूर वैभववाडी रेल्वे प्रत्यक्षात सुरू होईपर्यंत पाठपुरावा करणार असल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी म्हटलंय.